नमस्कार सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांनो, एक आशेचा किरण थोडा पाहायला मिळत आहे. एकंदरीत सोयाबीन बाजारभाव थोडीशी हालचाल आपल्याला पाहायला मिळत आहे. हालचाल म्हणजे अशी की जे क्विंटल मागे एक पन्नास ते शंभर रुपयामध्ये थोडीशी वाढ आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. अत्यंत चांगली बातमी सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आहे. पण बघूयात हा ट्रेंड भविष्यात कायम राहतो की काय. बाजारभाव जे आहे शेतकऱ्यांना काय मोठ्या अपेक्षा नाही, मात्र पाच साडेपाच हजार रुपये जर बाजारभाव मिळाला तर एक चांगला बाजारभाव या ठिकाणी मानण्यात येईल. सध्या मात्र जर बघितलं तर जे आहे बऱ्याच बाजार समितीत या आठवड्यात जर बघितलं तर जे आहे बाजारभाव म्हणावं तसे गेलेले नाही. लातूरसह उदगीर, जालना, नगर, लासलगाव, नाशिक सह बहुतांश बाजार समित्यांमध्ये जर बघितलं तर जे आहे सोयाबीनचे बाजारभाव नगरमध्ये बघितलं तर तीन हजार नऊशे ते चार हजार चारशे, यानंतर लातूरमध्ये तीन हजार आठशे ते चार हजार चारशे, यानंतर नगरमध्ये त्याच रेंजमध्ये आहे. संभाजीनगरमध्ये तीन हजार नऊशे ते चार हजार चारशे, नाशिकमध्ये तीन हजार आठशे ते चार हजार तीनशे, यानंतर बीड धाराशिवमध्ये कमीत कमी तीन हजार नऊशे तर जास्तीत जास्त चार हजार तीनशे रुपये बाजारभाव या ठिकाणी आहे.